महाराष्ट्र राज्य सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेची Solapur आत एक महत्त्वाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी हिवाळी अधिवेशनात विधान भवनवर मोर्चा काढण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. Solapur आतील पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालयात ही बैठक पार पडली. या बैठकीत ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचे अध्यक्ष सदाशिव बेडगे, जिल्हाध्यक्ष सिद्धराम मुद्देबिहाळ, सिद्धराम बगले, संतोष परबत, जयमाला कोळी, संगीता कुमटेकर, आरती पाटील, गुरुशांत कुंभार, जगदीश गिडवीर, विजयकुमार कंदले आदी ग्रंथालय कर्मचारी उपस्थित होते.
काय मागण्या आहेत?
हां, नमस्कार. मी सदाशिव बेडगे, महाराष्ट्र राज्य सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचा अध्यक्ष आहे. आमच्या सार्वजनिक विकास परिषदेचं ब्रीद वाक्य आहे, ग्रंथालय हिताय कर्मचारी सुखाय. याप्रमाणे आम्ही महाराष्ट्रातले ग्रंथालय हे सांस्कृतिक वैभव केंद्र बनले पाहिजे. हे सातत्यानं मी पंधरा वर्षापासून शासनाकडे मागणी करतो की तर शासनाने आता नुकतंच परिपत्रक काढलं की प्रत्येक भागातल्या ग्रंथालयाने सांस्कृतिक वैभव केंद्र बनलं पाहिजे. हे शासनाचं जी आर नुकताच आलेलं आहे. आम्ही पंधरा वर्षापासून मागणी करतो. आमच्या ग्रंथालयाचं ग्रंथालय कायदा होऊन अठ्ठावन्न वर्ष झाले, पण अठ्ठावन्न वर्षामध्ये ग्रंथालय कर्मचाऱ्याला किमान वेतन मिळत नाही.
काय मागणी मुख्य?
ग्रंथालय कर्मचारी हा तुटपुंज्या वेतनावर काम करतोय. ड वर्गाच्या ग्रंथपालला बावीसशे तेवीस रुपये महिन्याला पगार मिळतोय, म्हणजे प्रत्येक दिवशी सत्तर रुपये पगार. हा स्वतःची उपजीविका भागवू शकत नाही तर कुटुंबाची उपजीविका कसे भागवेल? यासाठी शासनाला आम्ही विनंती केली आहे की ग्रंथालय कायद्यामध्ये दुरुस्त करा. ग्रंथालय कायद्यामध्ये दुरुस्त केल्यानंतर ग्रंथालय कर्मचारी हा सहा तास काम करतोय, आठ तास काम करण्याची त्यांना परवानगी द्या. आठ तास काम केल्यानंतर ग्रंथालय कर्मचाऱ्यांना किमान वेतन द्या. ग्रंथालय कर्मचाऱ्यांना किमान वेतन त्यांच्या महिन्यात द-, खात्यावर दर महिन्याला त्यांच्या खात्यावर जमा करा. आणि ग्रंथालय कर्मचाऱ्याला शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे प्रत्येक वर्षी दहा टक्के वेतनामध्ये वाढ करा. ह्या चार मागण्यासाठी आम्ही अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूरला हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढण्यासाठी आम्ही इथंच बैठक आयोजित केलेली होती.
कुमठेकर, ग्रंथालय विकास परिषद यांच्या वतीने अकरा डिसेंबर रोजी अधिवेशन हिवा हिवाळी अधिवेशनाच्या वेळेस मोर्चा निघणार आहे. ग्रंथालयाच्या कर्मचाऱ्यांना आत्तापर्यंत पाहिजे तसं पगारच भेटत नाही आहे. शेतकऱ्याचा रोजगार तितका आहे तितका कर्मचाऱ्यांना नाही आहे. एकच मागणी आहे की किमान वेतन लागू करावं आणि ग्रंथालयाच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या खात्यावर दर महिन्याचा पगार मिळावा, ही आमची अपेक्षा आहे. आणि येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये ग्रंथालयाचा महाराष्ट्रातून किमान आठ ते दहा हजार कर्मचारी हिवाळी अधिवेशनाच्या ह्याच्यावर जाणार आहेत आणि मागणीसाठी आंदोलन करणार आहेत.
मी जयमाला गोळी, मोहोळ तालुका, पाटकुलगाव तिथून मी ग्रंथपाल म्हणून काम करते. आमची मागणी आहे की कर्मचाऱ्याला किमान वेतन मिळावं. तुटपुंच्या पगारावर जी स्वतःची जी उपजीविका करू शकत नाही ती कुटुंबाची काय करणार?
त्यामुळं कर्मचाऱ्याला जी जी आता जी प पेमेंट आहे, जी ती तुम्ही प मानधन म्हणून देताय, ते डायरेक्ट त्यांच्या खात्यावर यावं, एवढीच आमची मागणी आहे. त्यामुळं जी शासनाची अपेक्षा आहे विद्यार्थ्यांना किंवा पुढचा नागरिक सुधारला पाहिजे, तरी त्याला पगार मिळाल्याशिवाय तो काम कसं करणार? तर त्याला जी मानधन स्वरूपात जी मिळणार आहे ते मिळाल्याशिवाय शासन कुठलंही काम ग्रंथपाल करून घेऊ शकत नाही.